गुंठेवारी भागातील नागरिकांना शुक्रवारी मनपा प्रशासनाने मोठा दिलासा दिला. 2000 चौरस फुटापर्यंतच्या निवासी बांधकामांना 50% बेटरमेंट चार्जेस भरून आपले घर अधिकृत करता येईल. ही संधी फक्त जून अखेरपर्यंत राहणार आहे. त्यानंतर मनपा कोणाला सवलत देणार नाही. गुंठेवारीसाठी 100% शुल्क देखील यावेळी भरावे लागणार आहे.
शहराच्या आसपास 80% प्लॉट बाँड पेपर विक्री करण्यात आले. अनेक वर्षांपासून नागरिक अनधिकृत घरे बांधून राहत आहे. मनपा त्यांच्याकडून दुप्पट टॅक्स वसूल करते. अनधिकृत घरे अधिकृत करण्यासाठी शासनाने गुंठेवारी योजनेला मंजुरी दिली. यापूर्वी 10,000 मालमत्ताधारकांनी याचा लाभ घेतला. मनपाला 125 कोटींचा महसूल मिळाला. गुंठेवारी शुल्कातही सवलत बंद करण्यात आली होती. पुन्हा सवलत द्यावी, अशी मागणी सुरू होती. प्रारंभी मनपा प्रशासक जी. श्रीकांत यांनी 600 चौरस फुटांपर्यंत सूट देण्याची घोषणा केली. त्यानंतर 1500 चौरस फुटांपर्यंत, शुक्रवारी 2000 चौरस फुटांपर्यंत निवासी बांधकामांना 50% सवलत देण्याचा निर्णय घेतला. सोमवारपासून ही सवलत लागू होईल. त्यानंतर जून महिन्यापर्यंत ती लागू राहील, असे जी. श्रीकांत यांनी सांगितले. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.